Jai Maharashtra public and welcome to my new vlog. तर आज बरेच पाच सहा महिन्यानंतर आज आम्ही फायनली ग्राउंडला आलेलो आहोत. त्या दिवशी ग्राउंड बघायला आलो होतो, पण खूप पाऊस पडत होता. पण आज फायनली ग्राउंड सुकलेला आहे आणि सहा महिन्यानंतर आज स्टंप आपल्या ग्राउंडमध्ये ठोकला जातोय हार्दिक यांच्याकडून. चांगला ठोकरे स्टेडियम दमण्या याच्यात दिसतोय, जरा जाऊ दे, मलाच ठोकायला लागेल. बरोबर कर, थोडे लांब लांब झाले, जाऊ दे, थोडं श्रम लांब लांब आहे, पण बट काय प्रॉब्लेम नाही. आज विकेट घेऊ यांची पटापट. बरेच दिवसानंतर आलोय ना, बॅट बॅट पण खूप जड वाटते.
साईडला येऊ गेला वरती.
जाऊ दे, हा कसा वरती जाईल. आता सध्या आपण खेळायला आलोय. सध्या पोरं आता सगळ्या खेळायला आहे बघा. ग्राउंडमध्ये सुरुवात झालेली आहे अशा प्रकारे. मला दे पहिले बॅटिंग, मला पहिले बॅटिंग दे.
थांब जरा थांब, मला खेळू दिले खूप दिवस झाले.
बघू आता वॉर्मअप चालू आहे सध्या.
हा, ते दाखव दाखव.
चाल.
बॅटीला बॉल लागला या.
बरेच नंतर पाच सहा महिन्यानंतर बॉल लागला बॅटीला, कसं वाटतंय?
मग बरं वाटतंय, असं फील येते जोश.
आणि त्यात तू आज इंडिया एचा खेळून आलाय आणि
येस, इंडियाला रिप्रेझेंट करून आलोय. आता इंडिया झेडला आलोय डायरेक्ट.
आणि आता <laughs> ए, पुचक्या काय वाईट आहे, चल काय नाही, काही सुरुवात झालेली आहे चिडाचिडीसाठी.
वाईट बॉल होता, वाईट बॉल होता.
मंजू कैसा लग रहा है तेरे को?
अच्छा लग रहा है.
अच्छा लग रहा है ना? धूप आ रहा है ना, तो क्या करने का फिर?
कुछ नहीं खेलने का.
खेलने का ना. ए बॉलिंग शिकायची तुला, जा तिकडे. बघू सौरभ काय करतोय अशा प्रकारे. पहिला बॉल आहे. हो सौरभ, कसं वाटतंय? का आ
एक नंबर, पहिल्यांदा बॉल लागला खूप दिवसानंतर.
बरं वाटतं ना बॅटीला बॉल लागला?
एकदम क्लास भाई. हे आपलं जीवन आहे. काय ओमकार, हे खेळल्याशिवाय आपलं मरणच नाही.
हा ना. नवीन बॉल का नाही घेतला?
नवीन बॉल, पैसे नाही.
आयुष्य पण तू स्पॉन्सर दे ना यार, सनीकडून स्पॉन्सरशिप.
ब्लॉगर तू द्यायला पाहिजे आम्हाला स्पॉन्सरशिप.
गाईस तुम्ही लोक सपोर्ट नाही करत पूर्णपणे, तर आपण जेव्हा चॅनल आपलं पूर्ण हाय लेवलला जाईल ना, तेव्हा आपण बॉलचा बॉक्स काय आपण ग्राउंड विकत घेऊ जायला.
हे जास्त बघ हे.
हा ना,
हे बरोबर
अरे बाबा जरा
हे मी लाईव्ह मध्ये बोललोय, समजलं का?
बरोबर बरोबर बरोबर.
आणि हे होणारच.
नाही लागणार बॅटीला बॉल.
बॉलची चूक आहे रे, बॉलची चूक आहे, काय टेन्शन नाही.
अरे ससा, तू बॉलिंग शिक जा रे.
हे तुमसे नाही होएगा. हे खास हे खास सस्यासाठी ब्लॉग बनतोय. आता त्याच्या बॅटिंगमध्ये काय चुकतंय ते बघू आपण आता. हे अंडरम टाक, अंडरम.
ओ my God, चष्म्यामुळे बॉल दिसला नाही हे मी समजू शकतोय तुला. तर काय वाटतंय तुला? ए चष्म्यामुळे बॉल दिसला नाही तर कसं वाटतंय?
नाही नाही, दिसला दिसला थोडाफार, फक्त थोडा मीच टेन्शन हो आज पहिल्या दिवस शिकू आपण हळूहळू.
बॉल दिसला ना थोडाफार? हा ठीक आहे.
ए सनी, भैयावर लक्ष दे जाती.
आयुष्याचा यांचा पहिला दिवस कधीच संपत नाही. रोज मला बोलतो खेळायला आल्यावर पहिला दिवसच असतो, काय नसतो याचा पहिला दिवस.
नाही नाही काय, तुम्ही आता ब्लॉग बघत राहा, पुढे माझी इन्क्रीमेंट बघा.
हा होणार. आणि आज जे खेळायला आले नाही त्यांच्या टिंब टिंब आहे.
हा हे बघा, अजून प्लेअर आलेले आहेत.
अजून प्लेअर आपले होतात ते सुरुवात यायला यायला हळूहळू सुरुवात झालेली आहे खेळायला. बघा यांनी ए आणि गाईस हा तोच प्लेअर आहे, त्यांनी टर्फमध्ये बो बोलून सिक्स मारलेला प्लेअर आहे हा तो. आज काय तुला आज काय बोलून मारायचं आहे का?
ए इथं हॅट्रिक पण आहे.
हा इकडे हॅट्रिक आहे आणि त्याचा रेकॉर्ड पण येतो खूप सारा व्हाईट बॉलचा पण.
ए माझ्या
<laughs>
मध्ये हॅट्रिक आहे, ग्राउंडला हॅट्रिक. हा
मी पण बॉलिंग करतो ना.
हार्दिक काय
ए
काय बॉल आहे, काय बॉल.
हाय बॉल आहे ना, ठीक आहे बाई. ए बाई लेजेंड आहे रे, लेजेंड आहे.
ही बॅट घेतो.
ही बॉलर रेडी आहे.
हिटमॅन
बॉलच लागत नाही त्याचा.
मग कुठला विराट कोहली?
नाही, आज पहिला बॉल आहे रे सर. ओ
चला एक
खास व्हिडिओ सस्यासाठी. ओ my God, मध्ये नवीन पण बॉल आलेला आहे आणि संस्कारकडून आज ना नवीन कॅप्टन नाही आणला का?
ट्राय करू बोललो. नाही, कॅप्टन नाही आणला.
जाऊ द्या, नवीन ब्लॉग आहे
नवीन बॉल आहे, नवीन ट्राय करू काहीतरी म्हणून आणलाय.
आज, नवीन नवीन स्टार्ट आहे आज दोन हजार स पंचवीसचा नवीन. पावसा पावसानंतर आज आपला पहिला गेम आहे आणि सगळे बॉलर वॉर्मअप होतात आहे आणि तिकडे पण स्क्वॉड आलेला आहे आपल्या टीमचा. मोबाईलवर आहे सगळे बिझी आहे सध्या. आणि हा नवीन बॉलनी सुरुवात करणार आहे असा सौरभ घडशी.
बॉल ध्यान नको टाकू. सौरभ मीच मीच करणार, घरची नाही घाडगी.
हा भाई भाई ए भाई आपल्या बोलला मला व्हिडिओ कार्ड बोलतोय. चांगला लागला तर टाकू का? <laughs> ओ my God, चलो गाइस चलता है चलता है, वार्म अप गेम है, वार्म अप गेम है. ओ बॉलवर ओळखून सांगा, फेकी टाकतो का काय टाकतो? ओ बॉल वे फेकी नाही काढला बॉल. ओ बाल्या काल्या इस समय बॉल डालते हुए भाई के सामने बॉल है यार.
चकमा चकमा दिया, चकमा चकमा दिया भाई ने, भाई को चकमा दिया.
काय बोलतो? समानार्थी शब्द. <laughs> काय बोल? काय नाही.
Versus Sunny, yes.
No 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 no. स सा स यू ज यू ज you. Ajay वर्से आणि आज आम्ही दोघं टीम पाडणार आहोत आणि कॉईन पण रेडी आहे.
अरे रेडी आहे, आज पण रेडी आहे. घे तुला कोण पाहिजे तो बोल.
बोल बोल, तू बोल, तू बोल. काय बघू काय? काटा काटा कोदळे
काटा इंजिनियर इंजिनियर.
माझा ओंकार उपाध्यक्ष उपाध्यक्ष मी खजिनदार येतो कधीतरी हवे हमेशा. चला छापा.
छापा
हावरट लोकांनी समय बॅटिंग घेतलेली आहे. हावरटांनी हावरटांनी बॅटिंग घेतली तो आमच्या टीम मध्ये. आणि काहीच आम्ही टॉस हारून आमची पहिले बॉलिंग आहे आणि ओमकारला पहिल्या मॅचला आम्ही हरवणार आहे. ते का मॅच बद्दल भाई आम आम आमच्याकडे सगळ्यात मोठा लेजंड प्लेअर म्हणजे तो बघा इंडियामधून खेळ आ- आलेला प्लेअर आहे. तर आम्हाला खूप भाग्यवान आहे.
करोडाचा प्लेअर आहे, मी कोणाशी पण बोलत नाही.
हा बघा
काय रे करायची.
आपला ससा इथं खूप उन्हात उभा आहे बाबा, चष्मा विष्मा लावून मस्त एकदम कडकमध्ये इंडिया जर्सी घालून. अरे काय आणि ऊन येण्यासाठी लोक चष्मा घालतात आणि हातबीत काढून सावली घेतोय. एकदम विचित्र प्राणी ह्यो ससा. कसा सांगायचं हा, एकदम हिरो फिल्डिंग करतो का काय करतो समजतच नाहीये.
जिंकलो गाईस फायनली. पहिली मॅच त्यांना काय जिंकायचंय, सर्व मॅच जिंकायचे जिंकायचे.
ए final match perform what what happening
काय काय ओमकार कसं वाटतंय हारून?
ए अंधार पडला म्हणून जिंकला.
अंधार पडला म्हणून
ए! रडायला लागले.
चिडतात आउट प्लेअर not out देतात माहिती आहे का? चिडके.
सनीचा ब्लॉग कसा अंधार पडला म्हणून सनी जिंकला.
स्वतःचे प्लेअर आउट नाहीये तरी आउट येतात ते, म्हणजे विचार करा किती चिडतात ते.
बाकी गाण्याचा टीम मध्ये मी या टीम मध्ये नाही मी.
हा हा ठीक आहे.
आमची रणनीती आम्हाला कामाला नाही आली, पण तो होता ना, तो आम्हाला माहिती नव्हता आधी आउट झाला नाही. तो आउट झाला नसताना तर जरा काहीतरी बदल झाला असता, पण आम्ही हारलो.
जरा जिंकले असते तुम्ही, आणि जाऊ दे.
आता काय करणार?
दोन बॅट, दोन बॉल, तीन चार stump.
Final match perform what happening?
ऐक मंजूकडे हरले.
Final match you perform what happening?
काय करणार आता?
Final perform very poor. इंशाअल्लाह boys played well.
बोलत सिरीज विन व्हायची होती पण काय झाला नाही सिरीज विन.
ससाचा एक व्हिडिओ बघ तो टाक.
काय नाही, पहिला आज पहिला दिवस होता म्हणून आम्ही आज अं, पहिला दिवस देवाला,
ब्लॉग मध्ये टाक. ए फोटो दाखव लवड्या.
ओके
पहिला पहिला दिवस देवाला,
ओके.
पहिली सिरीज देवाला डायरेक्ट. समजलं गाईस?
बऱ्याच दिवसानंतर आज खेळायला गेलो तो जाम मजा आली होती. कमीत कमी पाच महिन्यानंतर खेळायला गेलो असेल तर एवढी मजा केली होती, अक्षरशः व्हिडिओ काढायला भेटली नाही. तर खेळण्यामध्ये एवढं मग्न झालो होतो तर व्हिडिओ व्हिडिओ काय दुनियादारी आठवत नाही आपल्याला, बट क्रिकेट खेळताना. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू आपण अशा नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.